सरकारमुळे दोन विद्यार्थ्यांचा नाहक बळी गेल्याचा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे.
सोलापूरच्या मोदी परिसरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी इथं दूषित पाण्यामुळे दोन मुलींचा मृत्यू झाला. खासदार प्रणिती शिंदे यांनी त्यांच्या नातेवाईकांची भेट घेऊन या परिसराची पाहणी केली. यावेळी प्रणिती शिंदे यांनी सरकारवर जोरदार टीका केली.
सोलापुरात काही दिवसापासून घाण पाणी येत आहे. तुम्हाला आठवतंय की पंधरा वर्षापूर्वी कॉलेरा झालेला, कारण का पाईपलाईन कुजलेल्या. आता गेले तीन वर्ष महापालिकेमध्ये प्रशासक आहे, आयुक्त नाही आहे, त्या ठिकाणी नगरसेवक नाही आहेत, महापौर नाही आहे, कारण का इलेक्शन्स घेण्यात घेतले नाही आहेत आणि पाईपलाईन दुरुस्ती झाली नाही आहे, त्या ठिकाणी चेंबर्स दुरुस्ती झाली नाहीत, नागरिकांकडून पैसे घेतले जात आहेत. ह्या गोष्टीचा मी निषेध करते. मला कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही आहे, पण ही परिस्थिती आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे की कुठेही महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाही आहेत, साधं झोनमध्ये पण पैसे नाही आहेत. आणि हे नेमकं दूषित पाण्यामुळे, पाण्या पाण्यामध्ये पाणी इतकं घाण आहे, ते आठ आठ दिवस पाणी साठवून ठेवावं लागतं, त्याच्यामध्ये आळ्या निर्माण होत आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळे किटाणू निर्माण होत आहेत आणि तेच पाणी नागरिकांना प्यावं लागतंय. आता शास्त्रीनगर असेल, जगजीवन राम झोपडपट्टी असेल, पूर्व भाग असेल, सगळ्या नागरिकांकडून तक्रार आहे की आमच्या इथे एकतर आठ दिवसाआड पाणी येत आहे, जे येत आहे ते घाण पाणी येत आहे, मैल मिश्रित पाणी येत आहे आणि ही पूर्ण चूक ही महापालिकेची आहे.